पत्रकारिता या चार स्तंभावर भारताची लोकशाही उभी आहे. परंतु काल परवा तुम्ही वाचलंय, आमचे CJI Bhushan Gavai साहेब यांच्या दिशेने पायतान भिरकावण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याची दखल मात्र कुठल्याही मीडियानं पाहिजे तेवढी घेतली नाही. आणि भारतातले बुद्धिजीवी तर काय, त्यांनी बुद्धी गहाणच ठेवलेली आहे. निलाम झालेले लोक आहेत ते, पैशाचे गुलाम झालेले लोक आहेत ते. खऱ्याची पाठराखण करणार नाही, खोटं सांगायचे पैसे मिळतात, खऱ्याकडे काहीच नाही ना. म्हणून विनंती करेल, हे गाणं आवर्जून लक्ष पडू काय करावं. छेडो ना. आठवत नाही सुचूनही सुचलेली माणसं.
क्या बात.
आठवत नाही सुचूनही सुचलेली माणसं, पोपटासारखी बोलतात खूप शिकलेली माणसं. परत आहे का? आठवत नाही सुचूनही सुचलेली माणसं, अरे पोपटासारखी बोलतात मेंदू पुसलेली माणसं. म्हणून राजा आजही आदराने पुजतो रे आम्ही, काल खंडीभर वरणात मुतलेली माणसं.
काल खंडीभर वरणात
आमच्या जेवणात माती कालवणार आहे. आमच्या बापदाद्याने जर ठरवलं असतं असं, तुम्ही आमच्या जेवणात माती कालवता होय, आम्ही सुद्धा तुमच्या जेवणात कालवल्याशिवाय राहणार नाही. अरे 500 किलोची म्हैस एकटा खांद्यावर नेणारा मा बाप असंच का नातं धरलं असतं, जय भीमचे भारत झालं असतं. परंतु तुमच्या खाण्यात त्यांनी माती टाकण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून आता मात्र सावधान, तसा प्रयत्न करायचा नाही.
नाही.
म्हणून म्हणतोय, जोडा भिरकावणाऱ्या लोक लोकांकडून सन्मान फुका घेता येत नाही. ह्या लोकांकडून सन्मान फुका घेता येत नाही. अक्षम्य चुका अक्षम्य पदरात चुका घेता येत नाही.
नाही.
कितीही बूड आपटले तरी म्हणून राजा, अरे शेळीला उटाचा मुका घेता येत नाही.
उटाचा मुका घेता येत नाही.
कुठं CGI आणि कुठं साधा वकील, तफावत आहे. परंतु असो, मला माझ्या समाजाला सजग करायचं आहे, सावध करायचं आहे. चाल ओळखा खलांच्या कटाची,
यावं.
एक एक शब्द ऐकावा. चाल ओळखा, चाल ओळखा खलांच्या कटाची, अरे चाल ओळखा खलांच्या कटाची, वेळ आली आता मनगटाची. वेळ आली आता मनगटाची, वेळ आली आता मनगटाची, वेळ आली आता मनगटाची, वेळ आली आता मनगटाची. चाल ओळखा खलांच्या कटाची, चाल ओळखा खलाच्या कटाची, चाल ओळखा खलाच्या कटाची, चाल ओळखा खलांच्या कटाची, वेळ आली आता मनगटाची, वेळ आली आता मनगटाची, वेळ आली आता मनगटाची. कारण ठेवा जाणीव, ठेवा जाणीव मारिल्या बुटाची, ठेवा जाणीव मारल्या बुटाची, वेळ आली आता मनगटाची. वेळ आली आता माझ्या गटाची, वेळ आली माझ्या गटाची, वेळ आली माझ्या गटाची. चाल ओळखा खलांच्या कटाची, वेळ आली आता मनगटाची. ठेवा जाणीव मारल्या बुटाची, वेळ आली आता मनगटाची. नेम ना धरताही अचूक मारू शकतो आम्ही. नेम ना धरताही अचूक मारू शकतो आम्ही. विचारपूर्वक बेछूट मारू शकतो आम्ही. मनोज राजा, सांग मनूच्या पिलावळीला, अबे तू बूट फेकू शकतो, बूट मारू शकतो आम्ही. महाबोधी महाबोधी कधीचेच लुटले, महाबोधी कधीचेच लुटले, महाबोधी कधीचेच लुटले. महाबोधी बुद्ध विहार कधीचेच लुटले, माहिती नाही तुम्हाला काय लुटले. त्या महाबोधी महाविहाराचा दररोजचं उत्पन्न 150 कोटी रुपये आहे. किती? 150 कोटी रुपये उत्पन्न महाबोधी बुद्ध विहाराच्या परिसरात आहे. जाणीवपूर्वक लुटलं म्हणून म्हणतोय, महाबोधी कधी लुटले, महाबोधी कधी लुटले,
महाबोधी कधीचे लुटले.
रे महाबोधी कधीचेच लुटले, संविधानावरी आता उठले.
संविधानावरी आता उठले.
महाबोधी कधीचेच लुटले, संविधानावरी आता उठले. कधी भेटत नव्हती. त्या बाबासाहेबाच्या पुण्यानं दर महिन्याला हातावर 50,000, 60,000, 1 लाखाची गड्डी घेतो.
वा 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 बाबासाहेब वा.
तो म्हणतो, हा गेलं तर गेलं संविधान, काय होते काय होते? अबे तुया गडात गाडगट ढूंढणारे फडा डबल येते. 60,000ची आणि 1 लाखाची गड्डी सर. संविधानाने तुला आरक्षण दिलं, आरक्षणाचा फायदा घेऊन तू त्या जागी पोचला आणि तूच म्हणतो संविधानानं काय दिलं. बाबासाहेब नेहमी म्हणत होते, माझ्या समाजाने नेहमी माराच्या जागा काबीज कराव्या, मोक्याच्या जागी काबीज कराव्या. हे गेले, आपल्याच माणसाला काम करायची फाशी होते म्हणतो, याच्यासाठी गेले. खेदाची गोष्ट आहे. म्हणून विनंती करतो, संविधान जर नसेल तुम्ही नसाल एवढं ध्यानात असू द्या. संविधानावरी आता उठले,
संविधानावरी आता उठले, संविधानावरी आता उठले.
नका निभवू. हात जोडून विनंती करतोय बाबासाहेबांच्या लेकरांनो, नका निभवू भूमिका नटाची, नका निभवू भूमिका नटाची. अभि वेळ आली
आता
वेळ आली आता
वेळ आली आता
वेळ आली आता
मंगताची.
गायकवाड साहेब, हे चार ओळी वेगळेच लिहिले. या ठिकाणी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका बसल्या लक्ष्मी लहाने. ह्या तनिक भी नहीं सोचा गंदी सोच वाले ने, तनिक तनिक भी नहीं सोचा गंदी सोच वाले ने, हमारे मामू और बाबा साहब के साले ने. लागतो का लाईट? अरे जिथं पटलं तिथं टाळ्या वाजवा ना. आम्ही सुरकर पोरं, आम्हाला सलाईन लागते. तनिक भी नहीं सोचा गंदी सोच वाले ने, हमारे मामू और बाबा साहब के
साले ने.
मनोज राजा, सीजाई पर जूता उसी ने फेंका है. मनोज राजा, सीजीआई पर जूता उन्हीं ने फेंका है. अबे सावित्री फुले पर गोबर फेंकने वाले ने. वाह वाह, बहुत करता येईल ते करा आईसाठी,
करता येईल ते करा आईसाठी, करता येईल ते करा आईसाठी.
हे माझ्या भारताच्या बहुजन समाजाच्या लोकांनो, 18 पगड जातीच्या लोकांनो, तुम्हाला जो सन्मान मिळते, मान मिळते, ज्ञान मिळते, ते भारतीय संविधानामुळे मिळते. हे मान सन्मान RSS BJP तुम्हाला कधीही देणार नाही.
नाही.
म्हणून आता तरी जागृत व्हा आणि विचार करा. म्हणून म्हणतोय, करता येईल ते करा आईसाठी,
करता येईल ते करा आईसाठी, करता येईल ते करा आईसाठी.
श्वास देणाऱ्या लोकशाहीसाठी,
श्वास देणाऱ्या लोकशाहीसाठी, श्वास देणाऱ्या लोकशाहीसाठी.
करता येईल ते करा आईसाठी, श्वास श्वास देणाऱ्या लोकशाहीसाठी. आशा सोडा. ताकदीने नाही वाजवायचा रे बाबा, इशाऱ्यानं वाजवायचा.
आशा सोडा फुकाच्या पिठाची. वा, फुकटात काही भेटत नाही. तुम्ही म्हणसाल कुणीतरी बाबासाहेब परत येईल, बुद्ध येईल, आम्हाला वर काढायला. नाही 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 नाही, चुकीचा समज आहे. बुद्धाने तुला आधीच सांगून टाकलं, अत्तदीप भव, स्वयंप्रकाशित व्हा. बाबासाहेब सुद्धा म्हणले, अरे तुमचा उद्धार करायला कोणी वरून पडणार नाही, तुझा स्वामी तुलाच व्हावं लागेल, तुझा उद्धार तुलाच करावा लागेल. म्हणून म्हणतोय, 5 किलो गहू 2 किलो तांदूळावर भागू नका. जे बीजेपी गव्हर्नमेंट देऊन राहिलं सध्या, आनंदाचा शिधा तर केला, पण उद्या लाडकी बहिणी गायब होणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती
महाराष्ट्रातल्या 62,000 शाळा बंद केल्या का? तुमची लेकरं शिकू नये म्हणून. ज्योतिबा फुलेने इंग्रजाच्या काळात शाळा सुरू केल्या, आमच्या स्वातंत्र्यात शाळा बंद होतात. तफावत पहा, इंग्रजाशी भांडले ज्योतिबा फुले पारतंत्र्यात. ज्योतिबा फुलेने शाळा सुरू केल्या. ज्योतिबा फुलेचा टर्नओव्हर किती होता त्या काळी? टाटा बिर्लेचा 2000 होता, माया ज्योतिबा फुलेचा 20,000 टर्नओव्हर होता. 200 एकर शेती होती फुलाची. आणि पुणे कंस्ट्रक्शन कंपनी होती ज्योतिबा फुलेची. मुंबईचं व्हीटी स्टेशन ज्योतिबा फुलेनं बांधलं, भाकरा नांगल धरण ज्योतिबा फुलेनं बांधलं, इंग्रजाची अनेक फुलं कारागृह ज्योतिबानी बांधली. आणि तो सगळा पैसा कुठं घातला? तुमच्या शिक्षणासाठी खर्च केला.
वा.
म्हणून म्हणतोय, पारतंत्र्यात ज्योतिबा फुलेंनी शाळा सुरू केल्या, आम्ही स्वातंत्र्यात शाळा सुरू केलेल्या शाळा बंद करतो. उलटी गंगा वाहत आहे. म्हणून म्हणतो, फुकटाचं काही भेटेल किंवा कोणीतरी येईल, आमची लढाई लढेल, ह्या भ्रमात राहू नका. म्हणून म्हणतो, या भ्रमात राहू नका, कारण फोकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता.
वाह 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 वाह.
फोकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता, नमक ना हो तो खाने में
मजा नहीं आता.
मजा नहीं आता. ए मनोज राजा, ए मनोज राजा, अरे पेट तो कुत्ते भी भरते हैं, मगर स्वाभिमान ना हो तो जीने में मजा नहीं आता.
नहीं आता.
संविधान काय करते याविषयी लिहिलेल्या चार ओळी आपल्यासमोर सादर करतो. लेटेस्ट नवीन आहे.